नमस्कार, मी Shobha Jagdale, आपले या चॅनलमध्ये स्वागत आहे. पालकांमध्ये जागरूकता, सकारात्मकता व वास्तव्याला सामोरे जाण्याची जिद्द जर असेल तर येणाऱ्या पिढीत राष्ट्राचे आधारस्तंभ घडतील हे अगदी खरे आहे. पण विद्यार्थ्याने ज्ञानाच्या माहितीचे भारे डोक्यातच रिचवून ठेवले तर तो आदर्श होतो का हो? मी तर म्हणेल की नाही. कारण हल्लीच्या आभासी जगात काही विद्यार्थ्यांचे अभ्यासाचे कोष्टकच कोलमडते आणि तो विध्वंसक विचारांनी विनाशाची तयारी करतो. यासाठी मुलांनो, मी काही टिप्स देत आहे. त्यातील गुणांनी जेव्हा तुम्ही चारित्र्य फुलवाल तेव्हा आई वडील आणि शिक्षकांनी ते तुम्हाला दिलेले एक मोठे पारितोषिक असेल बरं का. खांद्यावर अभ्यासाचे ओझे असताना ज्याला थकणे व रुसण्यावर अधिकारच नसतो तो आदर्श विद्यार्थी. ज्याच्या चारित्र्यावर ओरखड्याची रेषाच नसते तो आदर्श विद्यार्थी. जो ध्येयाचा नंदादीप अखंड तेवत ठेवून कर्तृत्वाचा प्रकाश पाडतो तो आदर्श विद्यार्थी. हल्लीच्या परिवर्तनशील जगात जो परिस्थितीशी सामंजस्य राखण्याचे कौशल्य दाखवतो तो आदर्श विद्यार्थी. ज्याच्या अंगी वक्तशीरपणा, आज्ञाधारकता व विनयशीलता हे गुण असतात व जो स्वयंप्रेरणेतून कृतिमग्न असतो तो आदर्श विद्यार्थी. जो भूतकाळाचा कैदी न बनता भविष्यकाळाचा निर्माता बनतो तो आदर्श विद्यार्थी. जो ध्येयाच्या नौकेत बसून प्रयत्नांची वल्ली मारून यशाचा किनारा गाठतो तो आदर्श विद्यार्थी. नात्याला सुरुंग लावणारी अहंकाराची वात जो पटकन विझवतो तो आदर्श विद्यार्थी. जो स्वतःच्या गुणांचा गुणाकार व दोषांचा भागाकार करून स्वतःमध्ये परिवर्तन घडवतो तो आदर्श विद्यार्थी. ज्याच्या आचाराच्या उंचीवर विचारांची भव्यता अवलंबून असते तो आदर्श विद्यार्थी.
त्याचबरोबर मी हे सुद्धा सांगू इच्छिते की तुमच्या नावापुढे कितीही डिग्र्यांची टिंबे लागली तरी जेव्हा झुकून विनयशील व्हाल तेव्हाच उंचीची घंटा वाजवायला मिळेल, हेही स्मरणात ठेवा. मुलांनो, विद्यार्थी जीवनासारख्या महत्त्वाच्या टप्प्याची महती जाणून घ्या आणि उज्ज्वल भविष्य घडवा. विद्यार्थी रूपी कोमल जीवनांकुर असे रुजवा की त्यावर फुललेल्या मनोहर सुमनांचा सुगंध सर्वत्र दरवळेल. I hope तुम्ही या टिप्स अंगीकारून प्रेरणा नक्की घ्याल. त्या इतर विद्यार्थी मित्रांना अवश्य शेअर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि टिप्स आवडल्या असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.